हॅलो फ्रेंड, Shruti's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खमंग आणि चविष्ट असे थालीपीठ. चला तर मग सुरू करूया. यासाठी मी दीड वाटी गव्हाचं पीठ घेते आहे, अर्धी वाटी डाळीचं पीठ, अर्ध्यालाही कमी ज्वारीचं पीठ. तुमच्या घरात जे पीठ अवेलेबल असतील ते तुम्ही घेऊ शकता. हे पीठ छान मिक्स करून घेऊया. याचे असे तीन भाग करून घेऊ. याने काय होतं, जे आपलं थालीपीठचं प्रमाण असतं, मीठ, तिखट, हळद वगैरे, ते कमी जास्त होत नाही. एकदम परफेक्ट असे थालीपीठ बनवण्यासाठी ही मेथड यूज करायलाच हवी. इथं प्रत्येकी एक एक चमचा तिखट घालते आहे, दीड चमचा तिखट घालते, अर्धा अर्धा चमचा हळद, थोडं थोडं जिरं घालायचं आहे, मीठ घालायचं आहे. यावर आता मस्त असं चुरून आपण ओवा घालणार आहोत. याला आता छान मिक्स करून घेऊया. यात आता उभा चिरलेला कांदा घालूया आणि कोथिंबीरसुद्धा घालूया. जर तुम्हाला कांदा नसेल घालायचा तर तुम्ही फक्त कोथिंबीरचे सुद्धा बनवू शकता. थोडं थोडं करून पाणी घालून छान मळून घेऊया. आपलं पीठ मळून तयार आहे. याला आपल्याला जास्त वेळ असं मळून ठेवायचं नाही आहे. याचे आपण लगेचच मस्त असे थालीपीठ थापायला घेऊया. कोणताही कपडा यूज करू शकता. यासाठी मी हा कपडा यूज केलेला आहे. या याला पाटावर ठेवलेला आहे, तुम्ही परातीतसुद्धा ठेवू शकता. आता मस्त एक गोळा घेऊया. याला असं हलकं हलकं पाणी लावून छान थापून घेऊया. काटेला छान थापूया, कारण जाड होत नाही. आपले थालीपीठ थापून रेडी आहे. त्याला आपण असे गोल छिद्र पाडून घेऊया. आपला तवासुद्धा तपलेला आहे. यावर आता आपण तेल घालूया आणि हे धपाटे आपण यावर टाकूया. हळूच कपडा काढून घ्यायचा आहे.
याच्या कडेने छान तेल लावूया जेणेकरून हे चिटकणार नाही. याला आपण वरच्या साईडने शेकून घेऊया. परत याला तेल लावून घेऊ. परत एकदा शेकून घेऊया. आपलं थालीपीठ झालेलं आहे. याला आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आपले थालीपीठ रेडी आहेत. याला तुम्ही दह्यासोबत किंवा कशासोबतही खाऊ शकता. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी श्रुतीज किचनला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला देखील विसरू नका. भेटूया नव्या रेस रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. तुम्ही बघू शकता आपले थालीपीठ रेडी आहेत. याला तुम्ही दह्यासोबत किंवा कशासोबतही खाऊ शकता. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी श्रुतीज किचनला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला देखील विसरू नका. भेटूया नव्या रेस रेसिपीसोबत.